नमस्कार. शारदीय नवरात्रोत्सवाच्या पाचव्या दिवशी ज्या देवीचं पूजन केलं जातं त्या देवीचं नाव आहे देवी स्कंदमाता. कुमार कार्तिकेयाचं दुसरं नाव स्कंद असं आहे. स्कंद म्हणजेच कुमार कार्तिकेय हा देवांचा योद्धा होता. अर्थातच देवी पार्वतीचं हे रूप म्हणजे प्रेम, मातृत्व, वात्सल्याचं प्रतीक आहे. माता आणि बालक यांच्यामधलं अतिशय सुंदर नातं देवीच्या या रूपामधून आपल्याला दिसून येतं. इथं एका गोष्टीवरती थोडासा फोकस मला करावासा वाटतो की या देवीचं नाव स्कंदमाता हेच का? तर स्कंद म्हणजेच कार्तिकेय याला 6 मुखं होती. त्यातील 5 मुखं ही 5 ज्ञानेंद्रिय इंडिकेट करतात आणि 6वं मुख हे आपला जो सिक्स्थ सेन्स असतो ना, याचं प्रतिकात्मक रूप आहे. याचा अर्थ आपण असा लावला पाहिजे की आपल्या सगळ्यांकडं नॉर्मली 5 सेन्सेस म्हणजे 5 ज्ञानेंद्रिय तर असतातच आणि आपण आपला सिक्स सेन्स डेव्हलप करण्यासाठी धडपडत असतो. तोच सिक्स सेन्स डेव्हलप करण्याकरता या देवीची प्रार्थना करावी. आपल्या प्रत्येकामध्ये एक मूल दडलेलं असतं आणि तसंच आपल्या प्रत्येकामध्ये त्या मुलाचं पालकत्वही दडलेलं असतं. स्वतःवरती आपण प्रेम केलं पाहिजे, स्वतःकडं आपण जिव्हाळ्यानं पाहिलं पाहिजे. एखादी आई आपल्या मुलाला जितक्या निस्वार्थ भावनेनं जवळ घेते त्याचप्रमाणे आपल्याला स्वतःला स्वीकारता आलं पाहिजे. सेल्फ ॲक्सेप्टन्स आणि सेल्फ लव्ह हेच देवीच्या या रूपामधून सुचवलं गेलंय असं मला वाटतं. या दिवशी विशुद्धी चक्रावर मन केंद्रित करून meditation करावं. विशुद्धी चक्र हे संवाद आणि आत्मअभिव्यक्ती नियंत्रित करत असतं. विशुद्धी चक्रावर कॉन्सन्ट्रेट केल्यामुळं केवळ शारीरिक नाही तर मानसिक स्तरावर सुद्धा सेल्फ ॲक्च्युलायझेशनचा अनुभव येईल. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा. असेच पुढचे 4 दिवस एक एक व्हिडिओ अपलोड केले जातील, तेही जरूर पहा. जसजसे व्हिडिओ अपलोड होतील तसतसं प्रत्येक व्हिडिओच्या आधीच्या व्हिडिओची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये शेअर केलेली आहे, ती पण जरूर पहा. आणि व्हिडिओ आवडला तर शेअर नक्की करा. धन्यवाद.
Sapekshaचं यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.